एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार असल्याचं कळतंय. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कुंभमेळा सुरू राहणार आहे. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासंदर्भातली अतिशय महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे आणि त्यानंतर आपण पाहतोय सर्वात आधी साम टीव्हीवर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा आपण पाहतोय. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सिंहस्थ कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार आहे आणि दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा कुंभमेळा सुरू राहणार असल्याचं कळतंय. आज devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय महत्त्वाची बैठक सिंहस्थ कुंभमेळ्या संदर्भातली नाशिकमध्ये होतीये आणि या सिंहस्थ कुंभमेळ्या संदर्भातल्या महत्त्वाच्या तारखा सगळ्यात आधी साम टीव्हीच्या हाती लागलेल्या आहेत. आजच या तारखांवरती शिक्कामोर्तब होणार आहे, कारण सर्व आखाड्यांचे साधू महंत आज नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासूनच हा कुंभमेळा सुरू होणार असल्याचं कळतंय. आपण पाहू शकतोय सर्व साधू महंतांच्या मर्जीने, त्यांच्या अनुमतीने यावेळेस या तारखा ज्या आहेत त्या ठरवल्या जाणार आहे आणि ते ज्या प्रकारे या ठिकाणी तारखा सांगतील त्या प्रकारेच पुढे तारखांचं नियोजन आणि सर्व आखाड्यांचं शाही स्नानांचं नियोजन जे आहे ते केलं जाणार आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर आता एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्वाला, सिंहस्थ कुंभमेळ्याला नाशिकमध्ये सुरुवात होणार आहे. अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, कारण सर्वांचं लक्ष कुंभमेळा कधी सुरू होणार याकडे होतं. मात्र आज जर आपण पाहिलं तर त्या संदर्भातला निर्णय आपल्याला होताना दिसतोय. स्वतः या ठिकाणी मुख्यमंत्री devendra fadnavis, गिरीश महाजन याशिवाय दादा भुसे सुद्धा उपस्थित असल्याचं आपण पाहतोय आणि नाशिकचा कुंभमेळा यंदा अतिशय खास असणार आहे आणि असं असताना आता या कुंभमेळ्याच्या तारखा ज्या आहेत त्या समोर येत आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासूनच हा कुंभमेळा सुरू होणार असल्याचं पाहायला मिळतंय. तर दोन हजार सत्तावीस मध्ये महाराष्ट्रातल्या नाशिकमध्ये हा कुंभमेळा होतो. नाशिक ते त्र्यंबकेश्वर पर्यंत हा कुंभमेळा असतो आणि आता जर आपण बघितलं तर या संदर्भातल्या तारखा सुद्धा समोर येत आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून घेऊयात. अभिजित, आपण पाहतोय सर्वात आधी साम टीव्हीवर या तारखा समोर आलेल्या आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ही तारीख समोर येते. काय आणखी निर्णय या बैठकीमध्ये होत आहे?
सेजल, एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ला सिंहस्थ कुंभमेळ्याचं ध्वजारोहण केलं जाणार आहे आणि या ध्वजारोहणानंतरच खऱ्या अर्थाने कुंभमेळ्याला सुरुवात होईल. यासोबतच यंदाचा कुंभमेळा हा अतिशय विशेष आहे, कारण जवळपास छप्पन्न वर्षांनी हा योग जुळून आलेला आहे. कारण मागच्या कुंभमेळ्यावेळी जे शाही स्नान तीन पार पडलेले होते ते अवघ्या वीस दिवसांमध्ये पार पडलेले होते. यंदा मात्र जवळपास दीड महिने शाही स्नानाच्या पर्वण्या सुरू असणार आहे, त्यामुळे जवळपास दीड महिने शाही स्नान असेल. त्यासोबतच आपण जर बघितलं तर एकूण जो कुंभमेळ्याचा कालावधी आहे तो देखील जवळपास अठरा महिन्यांचा असणार आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ते जुलै.
अगदीच धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी अभिजित. तर आपण पाहतोय यंदाचा कुंभमेळा अतिशय महत्त्वाचा आहे. खरं तर नाशिक आणि त्र्यंबकेश्वरसाठी हा कुंभमेळा पर्वणीच असते. साधू महंतांचं शाही स्नान होतं आणि आता तारखाही ठरल्या.